आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वसगडेत शिवस्मारकासाठी बुधवारी विशेष ग्रामसभेचं आयोजन. वसगडे, तालुका पलूस येथील ग्रामपंचायतीच्या वतीनं बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी वसगडे येथे विशेष जनरल ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं आहे. गावात शिवस्मारक होण्यासाठी शिवप्रेमींची गत 14 वर्षापासूनची मागणी आहे. त्यामुळे शिवस्मारक हा एकच विषय ग्रामसभेच्या अजेंड्यावर घेऊन सरपंच वृषाली काशीद यांच्या अध्यक्षतेखाली सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत व्हिजनमध्ये शिवस्मारकाचं आश्वासन सत्ताधारी विरोधी गटाकडून देण्यात आलं, पण निवडणूक झाल्यानंतर दोन्ही गटाकडून आज तागायत शिवस्मारकासाठी कोणतेही प्रयत्न केले गेले नाहीत. वारंवार मागणी करून ग्रामपंचायतीकडून कोणतीही मदत झाली नाही. तसेच लोकप्रतिनिधीही या स्मारकासाठी निधी उपलब्ध करून देतो असं आश्वासन खूप वेळा दिलं, पण राजकीय स्वार्थापोटी या शिवस्मारकाकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप शिवप्रेमींनी केला. ग्रामपंचायतीच्या मालकीची जागा उपलब्ध नसल्याने शिवस्मारकासाठी जागा खरेदी करण्याबाबत निर्णय सभेत होण्याची शक्यता आहे. शिवस्मारकाच्या जागेचा तिढा नाही सोडवल्यास 20 फेब्रुवारीपासून साखळी उपोषणाचा इशारा शिवप्रेमींनी दिला आहे.